माझा मुलगा शाळेत जातो, शाळेतून आल्यानंतर युट्यूबवर काय बघतो, युट्यूबवर तो नेमकं काय बघतो? मला नाही वाटत मोबाईलमध्ये काही वाईट आहे. मोबाईलमध्ये ऑल ऑफ गोष्टी चांगल्या आहेत. तुम्ही कधी ज्ञानेश्वरीची ओवी, त्या ओवीचा अर्थ जर विचारला तर एवढ्या प्रगल्भतेनं आणि एवढ्या चांगल्या प्रकारे युट्यूबवर तुम्हाला ऐकायला मिळतो. ऐकता कधी? नाही. आपली मुलं काय बघतात? फ्री फायर सारखे, अजून जे काय गेम्स असतात वगैरे ते बघतात आणि त्यातून त्या मुलांची मानसिक स्थिती जी आहे, आई मोबाईलवर, वडील मोबाईलवर, सगळे बघतात. अरे, मला द्यायला वेळ नाही.
ते बाहेर देशाचं गव्हर्नमेंट सुद्धा आज त्यांच्या पाहणीसाठी त्यांचा हिस्ट्री चेक करतात की ते सांगतात की आम्ही मजुरांचं कुठं शोषण होत नाही, लेबरचं शोषण होत नाही, लहान मुलं कामाच्या ठिकाणी. मी चेकिंगचं काम करते, मी ज्या एंट्री करते, अशी मी कितीतरी प्रश्नावली आणि कितीतरी सबूत मी त्यांच्या विरोध म्हणजे ठेवलेले माझ्याकडे.
आता याच्यामुळे झालं नाही की आम्ही आमच्या हेल्थवर लक्ष द्यायचं नाही. त्यामुळे याच्यामध्ये काय करा, थोडे बदल करायचे. जे आम्ही भाजीपाला जो मार्केटमधून आणतो त्याची पहिली खात्री करून घ्या. जसं दूध तुम्ही घेता मार्केटमधून, ते दूध कोणाकडून घेता? एका दुधावाल्याकडून घेता. तर भाजीपाला एकाच व्यक्तीकडून घ्या. त्याला सांगा याच्यात फवारणी करू नको, जास्त फवारणी करू नका. तुम्ही बघा, आपल्यापेक्षा त्या जी आळी असते ती फार हुशार असते. आम्ही काही प्रयोग करून बघितले होते शिलोकासोबत. ज्याच्यावर जास्त फवारणी केली तुम्ही त्या वांग्यावर किंवा टोमॅटोवर, त्याच्यात आळी कधी जात नाही, आळी बाजूला थांबते. पण ज्याच्यावर फवारणी केली नाही त्याच्यात आळी.